आपलं जे शरीर आहे ते लाख मोलाचं आहे, पण आपण काही अशा सवयी बाळगतो की आपल्याला आपल्या ज्या शरीरासाठी घातक ठरतात, खूप मोठ्या प्रमाणामध्ये घातक ठरतात. मला 9 सवयी माहीत आहेत ज्या आपल्या शरीरासाठी भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये घातक ठरतात. कारण अशा प्रकारचे जे मी व्हिडिओ बनवतो ना, आपल्या चॅनलवरती फक्त योजनाबद्दल माहिती नाही तर काही वेगळ्या प्रकारच्या पण आपल्याला जे माहिती आवश्यक आहे ते पण आपल्या जी माहिती आहे आपल्या चॅनलवरती मिळत राहते. तर बघा ज्या सवयी आहेत, कारण अशा प्रकारचे जे मी आज जो व्हिडिओ बनवत आहे अशा प्रकारचे व्हिडिओ खूप जास्त चालत नाही, तरी पण माझे जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्यासाठी हा खास व्हिडिओ बनवत आहे. कारण समजा 10 लोकांनी समजा हा व्हिडिओ बघितला तरी पण त्या 10 लोकांपर्यंत माझी ही माहिती पोहोचते, त्यांना हे जे सवयी आहेत त्या माहिती पडतात. तर चला जाणून घेऊयात त्या 9 सवयी कोणत्या आहेत आपल्या ज्या शरीरासाठी घातक ठरणार आहेत. तर त्या 9 सवयी कोणत्या, तर चला आपण आता जाणून घेऊया. तर नमस्कार मंडळी, मी प्रवीण शंभरकर, तुम्ही बघत आहात Khedyatil Mulaga. तर पहिली जी सवय आहे लघवी थांबवून ठेवणे. लघवी थांबवून ठेवल्यामुळे आपण जे लघवी आहे किंवा आपण बसेसमध्ये प्रवास करत आहोत तर आपण लघवी थांबवून ठेवतोच, ठीक आहे. पण ही जी लघवी आहे खूप जास्त वेळपर्यंत थांबवून ठेवणे आपल्या शरीरासाठी खूप मोठ्या प्रमाणामध्ये घातक ठरणार आहे. त्याच्यामुळे पहा काय होते ते, यामुळे मूत्रपिंडाच्या गंभीर इन्फेक्शनचा धोका वाढतो. म्हणजे जे आपलं मूत्रपिंड आहे त्याच्यामध्ये इन्फेक्शन होते, खूप मोठ्या प्रमाणामध्ये इन्फेक्शन होते लघवी थांबवून ठेवल्यामुळे, ठीक आहे. ही झाली पहिली सवय. दुसरी सवय बघा, अर्धवट श्वास घेणे. आपण जो श्वास घेतो तो आपल्याला अर्धवट घ्यायचा नाही. अर्धवट श्वास घेतल्यामुळे आपल्या शरीरामध्ये ऑक्सिजनची कमी होते आणि जो एकाग्रता आहे आपल्या शरीरामध्ये ते कमी होते. कारण कोरोना काळामध्ये ऑक्सिजन भरपूर जणांना ऑक्सिजन लागत होतं. आपण समजा इथे मास्क पण लावला चेहऱ्याला तरी पण आपला जो ऑक्सिजन लेवल आहे आपल्या शरीरामधलं ते कमी होते. म्हणून ऑक्सिजन जे आहे अर्धवट नका घेऊ, पूर्ण घ्या. अशा प्रकारे पूर्ण घ्या, पोट असं बाहेर आलं पाहिजे श्वास घेतल्यानंतर, असं ऑक्सिजन घ्यायचं, ठीक आहे. अर्धवट घ्यायचं नाही, ठीक आहे. ही झाली दुसरी सवय. तिसरी सवय बघा आपली, आपण जे बोटं आहे ते मोडत राहतो, हाताचे म्हणा पायाचे म्हणा, बोटं मोडण्याची आपल्याला खूप जास्त सवय असते. पण ही जी सवय आहे आपल्या शरीरासाठी घातक ठरत आहे. ते कसे बघा, याच्यामुळे काय होते ते बघा. हे जे बोटं मोडत राहणं आपण समजा जास्त वेळ केलं, समजा 2 वर्ष 10 वर्ष, तर आपले जे सांधे आहेत ना, सांधे ते कुमकुवत होता असतात, म्हणजे असे दुखतात, म्हणजे कमजोर पडतात हे जे सांधे आहेत बोटं मोडल्यामुळे. हे बोटं मोडणं कमी करा. जास्त वेळ जर आपण बोटं मोडत राहिलं, आपल्याला आपण बोटं मोडण्याची सवय आहे मला जेव्हापासून माहीत झालं आहे बोटं मोडण्यामुळे सांधे दुखतात, सांधे जे आहे कमकुवत होतात, म्हणजे कमजोर होतात, ठीक आहे, तेव्हापासून मी बोटं मोडच एखादी बाय चान्स मोडत राहतो. पण हे जे बोटं मोडण्याची सवय आहे आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. ठीक आहे, ही झाली तिसरी सवय. चौथी सवय बघा, जेवण करताना सारखं पाणी पिणं. आपण समजा जेवण करत असतो त्यावेळी आपण सारखे सारखे पाणी पितो, तर हे जी सवय आहे आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. त्याच्यामुळे काय होते बघा, जे आपली पचनक्रिया आहे ते मंदावते, म्हणजे आपलं जे पचन आहे ते खूप कमी होते. मग त्याच्यामुळे गॅसेस निर्माण होते, काही दुसऱ्या बिमाऱ्या निर्माण होतात. ही जी सवय आहे जास्त जेवताना, मी तर सुरुवातीला जेवणाच्या अगोदर अर्ध्या तासा अगोदर पाणी पितो. जेवण होतपर्यंत मी पाण्याला हात लावत नाही. जेवण झाल्यानंतरसुद्धा मी 15 मिनिटानंतर पाणी पितो. कारण बिहारी लोकं जे आहेत, जेवण बिहार म्हणजे बिहारमधले जे लोक आहेत, कारण माझ्या कंपनीमध्ये बिहारी पण लोक होते, ठीक आहे. तर ते लोकं काय करतात, ते माणसं काय करतात ते बघा, जेवण होतपर्यंत ते पाणी पित नाही. जेवण झाल्यानंतर जे आहे अर्ध्या तासानंतर ते पाणी पितात. मी एका जणाला विचारलं की तुम्ही हे अशी सवय का करता, जेवण झाल्याशिवाय आम्ही अर्धा तास का पाणी पित नाही माहीत आहे? जे पचनक्रिया आहे ते चांगली होते अर्ध्या तासानंतर पाणी पिल्यानंतर. म्हणून आपली महाराष्ट्राची सवय काय आहे की जेवता वेळेस आपण भरपूर पाणी पितो, पण नाही, मी माझ्या घरच्यांनी सांगितलं, सगळ्यांना सांगितलं की जेवण झाल्यानंतर 15 मिनिटानंतर पाणी प्यायचं, जेवण होतपर्यंत तोपर्यंत पाणी प्यायचं नाही, सगळ्यांना सांगितलं माझ्या घरच्यांना. आता तेच सवय माझ्या घरी पाळत आहेत. तर बघा, आपण जर जेवण करताना खूप जास्त पाणी प्यायलं तर आपली जी पचनक्रिया आहे ते कमी होते. ठीक आहे, झाली चौथी सवय. आता पाचवी सवय बघा, हा व्हिडिओ थोडा लांब पण होऊ शकतो, पण तुमच्याच कामाची माहिती देत आहे. तर बघा पाचवी सवय, आपण खूप जास्त वेळ खाली बसून राहतो, म्हणजे बसून राहतो, तर त्याच्यामुळे हे पण खाली बसून राहणं जास्त वेळ आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. त्याच्यामुळे काय होते बघा, आपल्या रक्ताच्या गाठी तयार होण्यास सुरुवात होतात. खूप जास्त वेळ बसून राहण्यामुळे रक्तातल्या ज्या गाठी आहेत त्या तयार होतात, म्हणून खूप जास्त वेळ बसून राहायचं नाही. ठीक आहे, झाली सहावी सवय. सातवी सवय बघा, सॉरी पाचवी झाली, सहावी सवय बघा, फोन आपण उशीखाली ठेवून झोपणं हे पण आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. त्याच्यामुळे आपले जे झोप आहे ते खूप कमी होते आणि आपल्या मेंदूवरती ताण पडतो, मेंदू कमजोर होतो आपला, म्हणून उशीखाली फोन कधी ठेवून झोपायचं नाही. ठीक आहे, हे पण शरीरासाठी खूप घातक आहे. सातवी सवय बघा, खूप गरम अन्न खाणं. आपण जसं शिजलं तो खूप गरम खातो, आपल्याला गरम गरम हवं आहे, पण ते खूप गरम अन्न खाणं आपल्या शरीरासाठी अत्यंत घातक आहे. याच्यामुळे काय होते बघा, याच्यामुळे जे अन्ननलिका आहे आपली त्या अन्ननलिकेचा कर्करोगाचा धोका वाढतो. म्हणजे अन्ननलिकेचा जो कॅन्सर आहे तो वाढतो खूप जास्त गरम अन्न खाल्ल्याने, म्हणजे कॅन्सर तयार होते. म्हणून खूप जास्त गरम अन्न खाऊ नका, त्याला थोडंफार थंड करा, त्याच्यानंतरच ते सेवन करा. ठीक आहे. आठवी सवय बघा, कानामध्ये कॉटन बड्स वापरणं. याच्यामुळे आपल्या कानाची जे ऐकण्याची क्षमता आहे ते खूप कमी होते, म्हणून जास्त प्रमाणामध्ये कॉटन बड्स वापरायचं नाही. ठीक आहे, ही झाली आठवी सवय. नववी सवय बघा शेवटची, आपण झोपता वेळेस पोटावरती झोपतो, म्हणजे पोटात असं उभं होऊन झोपतो. त्याच्यामुळे काय होते, ही जी सवय आहे आपल्या शरीरासाठी खूप घातक आहे. त्याच्यामुळे काय होते बघा, आपल्या मणक्याला ताण येतो व कायमचा पोट दुखीचा जो त्रास आहे तो होतो. हे जे पोटावर झोपणं आहे ते कमी करा. शक्यतो आपल्या पाठीच्या याच्यावरती झोपा, पण पोटावरती झोपणं खूप कमी करा, कारण याच्यामुळे पोट दुखण्याचा त्रास जास्त होतो आणि मणक्याला पण आपल्याला त्रास वाढतो. तर ह्या ज्या 9 सवयी आहेत, ह्या 9 सवयी तुम्ही फार कमी करा. मला जेवढ्या सवयी माहीत होत्या तेवढ्या पण सवयी मी तुम्हाला सांगितल्या. हा व्हिडिओ समजा 10 जणांनी समजा बघितला तरी मला समाधान वाटेल. ठीक आहे, कारण 10 जणं तरी माझा व्हिडिओ पाहून हे जी सवयी आहेत त्या कमी करतील. ठीक आहे, तर ह्याच होता आजच्या 9 सवयी. ठीक आहे, तर मंडळी माहिती जर तुम्हाला आजची आवडली असेल तर हा व्हिडिओला शेअर करायला विसरू नका, लाईक करायला विसरू नका. ठीक आहे, तर मंडळी हीच होती आजची माहिती. तर मंडळी माहिती जर समजली असेल आणि जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करून माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला मंडळी, अशीच नवनवीन माहिती आणि योजनाबद्दल माहिती घेऊन भेटूया आपण उद्याला. नमस्कार.